Sarvmanthan news Maharashtra.
विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांनी काल निकालाचे वाचन केल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी निकालाचा जोरदार निषेध केला आणि काही काळ नगर मनमाड रस्ता रोखून धरत सभापती नार्वेकर यांच्या विरोधात निषेधाची जोरदार घोषणाबाजी करून त्यांचा पुतळा जाळून निषेध व्यक्त केला. शिवसेना कोणाची याचा निकाल ऐकण्यासाठी काल राहुरीत उत्सुकता शिगेला पोहोचली होती. जसजसे निकालाचे वाचन होत होते तसतसा कल अनेकांच्या लक्षात येत गेला. त्यामुळे प्रचंड अस्वस्थता पसरली होती. निकालाचे अंतिम वाचन होत असताना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये व कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड चीड आणि संताप अनावर होत गेला आणि लगेचच नगर मनमाड रस्त्यावर सभापती नार्वेकर यांच्या विरोधात निषेधाचा सूर उमटला. त्यातूनच काल दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी संध्याकाळी शिवसेना जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे यांच्या नेतृत्वाखाली हुपरी येथील नगर मनमाड रस्त्यावर पाण्याची टाकी परिसरात रास्ता रोको करत नार्वेकर यांच्या पुतळ्याचे दहन केले. यावेळी ठाकरे गटाचे उत्तर जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे म्हणाले की हा निकाल अत्यंत घाणेरडा आणि दुर्दैवी आहे. भारतीय जनता पक्षाने राजकारण खेळून शिवसेना संपवण्याचा घाट घातला. त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून उद्धव ठाकरे यांना संपवण्याचा विडा उचलला. असे असले तरी जनतेच्या न्यायालयात आम्हाला निश्चितच न्याय मिळेल. शिवसेना कोणाची हे भारतातीलच नाही तर पाकिस्तानातील नागरिकांना विचारले तरी ते उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे असेच सांगतील. आगामी काळात आम्ही सारे शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी अधिक जोमाने उभे राहून न्याय मिळवून घेऊ. राहुरीत आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या मागेही चौकशीचा ससेमिरा लावून नाहक त्रास दिला जात आहे. त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी राहुरी तालुका पेटून उठेल असा इशारा खेवरे यांनी दिला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे व राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष आघाव यांनी आपल्या भाषणात दिलेल्या निकालाचा समाचार घेतला. शिवसेनेचे तालुकाध्यक्ष सचिन म्हसे, संजय म्हसे, विजय शिरसाट, सुरेश निमसे, रवींद्र आडाव, नंदुभाऊ तनपुरे, राजेंद्र बोरकर, पांडुभाऊ उदावंत यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
भाष्य करण्यासाठी किंवा ह्या निकालाचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात.
आज जर बघितलं की शिवसेना कुणाची, तुम्ही राहुरीतला नाही, नगरचा नाही, महाराष्ट्रातला नाही, देशातला नाही, पाकिस्तानातल्या माणसाला जरी विचारलं तरी सांगते शिवसेना बाळासाहेब ठाकरे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आणि अशी परिस्थिती असताना या विधानसभेच्या अध्यक्षांनी असा निर्णय दिला, असा निकाल दिला, हा अत्यंत घाणेरडा आणि दुर्दैवी निर्णय आहे. अशा निर्णयाचा मी सर्व पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो, कारण हा निर्णय लोकशाहीला घातक आहे. हे राहुल नार्वेकरला मी अत्यंत जवळून ओळखतो. बाबासाहेब हा शिवसेनेत होता. ज्यावेळेस शिवसेनेत होता तर हा मातोश्रीत बसलेला असायचा आणि साहेब आले की उठून उभा राहायचा आणि मग त्यांच्याकडून काय कामकाज असेल तर ते पुढचं करून घ्यायचा. परंतु ही दलबदलू अवलाद भारतीय जनता पार्टीत गेली. पहिली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होती, नंतर शिवसेनेत आली, शिवसेनेतून भारतीय जनता पार्टीत गेली आणि भारतीय जनता पार्टीत गेल्यानंतर त्यांना विधानसभेचं अध्यक्ष केलं आणि ते अध्यक्ष केलं ते आज शिवसेनेच्या नव्हे तर महाविकास आघाडीच्या मुळावर ही अवलाद उठलेली आहे. ही भारतीय जनता पार्टी नसून एक भामटी पार्टी आहे. पण आता शांत राहून चालणार नाही. आता एकमेकाच्या तोंडाकडे बघू नका. पोलिसांना काय करायचं असेल, सरकार केंद्रात त्यांचं आहे, राज्यात त्यांचं आहे, काय जेल व्हायची असेल होऊ द्या, आपल्याला काय सजा व्हायची ती होऊ द्या. मी गेली 30 वर्ष शिवसेनेचं काम करतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.